Someshwar reporter मध्ये आपलं स्वागत आहे. बारामती विधानसभेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे. प्रचाराच्या तोफा आज थंडवणार आहेत. काही गावांच्या लोकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करत आहोत. त्या अनुषंगाने आपण आता आलेलो आहोत लाटे या गावी, बारामती तालुक्यातील लाटे या गावी आपण आलेलो आहोत. काही ग्रामस्थ आहेत, काही दुकानदार आहेत, काही युवक देखील आहेत इथं बरोबर, त्यांची आपण प्रतिक्रिया घेणार आहोत. अं, काय सांगाल? नमस्ते, काय सांगताल आपण? पवार विरुद्ध पवार असा जंगी सामना चाललेला आहे. कोणाचं पारडं जड येईल किंवा घड्याळाला मतदान जाईल का तुतारीला जाईल?
आता विचार जर केला बारामतीमध्ये तर अं, बारामतीमध्ये दादा ह्या विकासाचा खरोखर दादा आहेत.
बर.
अं, विकासाचा अं, विकास बघायचा म्हणलं तर अं, फक्त बारामतीच यायला पाहिजे. बारामतीच्या बाहेरच्या तालुक्यात जर गेलं
काय चालेल, घड्याळ चालेल का तुतारी चालेल?
आता सध्या घड्याळ.
काय सांगताल आपण, तुमचं काय मत आहे? विकास. विकास म्हणजे काय? काय सांगताल बाबा? नमस्ते.
नमस्कार.
घड्याळ, तुतारी किंवा आणि काय दुसरं काय? बारामती तालुक्यात आता विधानसभेला कोणाचं पारडं जाईल?
घड्याळ ऐंशी टक्के घड्याळ चालेल सगळीकडे.
बर.
आणि दादांनी जी विकास केलाय, आमच्या इथं पवार साहेबांच्या मागं आम्ही लागून पूल झाला नव्हता इतक्या वर्ष, तर दादांनी लगेच मंजुरी देऊन त्या कोराळ्याच्या अगोदर आमचा पूल एका वर्षात तयार केला.
हा. बर. हम्म. कोरळ्याच्या अगोदर पूल केलेला आहे. अजूनही काही ग्रामस्थ आहेत. बाबा नमस्ते, ज्येष्ठ ग्रामस्थ आहे आपण. काय वाटतंय आपल्याला, घड्याळ विरुद्ध घड्याळ, घड्याळ विरुद्ध तुतारी किंवा पवार विरुद्ध पवार असा जंगी सामना बारामती तालुक्यात प्रथमच घडत आहे. कोणाचं पारडं जड आहे?
अजितदादांचं.
अजितदादाच का?
विकासाच्या मुद्द्यावर दादा येणार.
बर.
आणि तो ती व्यक्ती आज अ, पाच वर्षातलं चार वर्षे तीनशे चौसष्ट दिवस समाजासाठी जगतो.
बर.
फक्त आपल्याला एकच दिवस त्यांना द्यायचा, ते बी मताच्या आहेत ना.
साहेबांनी युगेंद्र दादांना पाठिंबा दिलाय.
नाही, शेवट आम्ही विकास बघणार दादा.
विकास बघणार आहे. तुमचं काय मत येईल?
घड्याळ.
घड्याळच का?
घड्याळ. अजितदादांनी एक तर काम केलं या म- बारामती तालुक्यात आणि त्यातल्या त्यात आमच्या लाटे गावात इतकं भरपूर काम आहेत की
हा. लाटे गावात भरपूर काम केले असे अं, ग्रामस्थांचं म्हणणे. बाबा नमस्ते, काय सांगताल आपण?
घड्याळ, घड्याळ.
का घड्याळच का?
दादा.
दादा, तुमचं काय मत येईल?
दादा.
काय म्हणून दादा?
विकास केला दादांनी भरपूर, गावाला निधी दिलाय, कब्रस्तान आहे, आता आता देतो म्हणले.
बर. बर. अजूनही काही ग्रामस्थ आहेत, काही युवक आहेत आपल्या बरोबर. मित्र, काय सांगशील, पवार विरुद्ध पवार असा जंगी सामना बारामतीमध्ये होत आहे?
घड्याळ.
का घड्याळच का?
दादांचा विकास आहे.
बर.
आज आपण शेजारच्या तालुक्यात जर गेलं फलटण, तर आज बारामती तालुका फलटणपेक्षा कितीतरी पटीने विकास आहे.
हं.
दादा म्हणजे रात्री अडीच वाजता सुद्धा कामाचे.
रात्रीचं सुद्धा काम दादांचं, सकाळचं सुद्धा काम आहे. बाबा काय सांगताल आपण, बारामती विधानसभेत मोठी अशी टक्कर पाहायला मिळत आहे?
अजिबात टक्कर बिक्कर काय नाही, अजितदादाच निवडून येणार आहे. कारण सोमेश्वर कारखान्याचा देशात आपल्या महाराष्ट्रात एक नंबर भाव दिलाय.
बर.
अ, त्यांच्या अ, ह्याच्या खा खाली हा कारखाना चालला असल्यामुळे स- सभासद एकदम खुश आहेत.
सभासद विरुद्ध तुतारी, पवार विरुद्ध पवार असा सामना रंगलाय.
नाही, दादाला द्यायचं मतदान.
काय म्हणून दादा?
माझ विकास केलाय त्यांनी बराच.
बर बर बर. अजूनही काही ग्रामस्थ आहेत.
काय सांगताल बाबा? नमस्ते. पवार विरुद्ध पवार असा सामना लागलेला आहे, को लाटेकर कोणाला साथ देतील?
अजित दादा.
का अजितदादाच का?
विकास भरपूर काम आहे.
विकास काय सांगताल तुम्ही?
अजितदादा शिवाय पर्याय नाही आपल्या बारामती तालुक्याला.
बर
अजितदादा रात्रंदिवस काम करणार माणूस एकच तेवढा अजितदादाच.
बर बर
अजितदादा शिवाय दुसरं काम होणारच नाही. विकास असा अजितदादा शिवाय होणार नाही.
काय सांगताल बाबा आपण?
मी माझ्या डोळाचा इलाज केला कोणी तर मग त्याला मत देईल.
बर ओके. काय सांगताल बाबा आपण? युवक आहेत, युवक युवकांचं मतदान महत्वाचं असतं. काय सांगशील मित्र तू?
बारामती तालुक्यात जेवढा विकास अजितदादाने केलाय तेवढा मला वाटतं उद्या नरेंद्र मोदी जरी उभा राहिले तरी ते सुद्धा विकास तेवढा करू शकतात.
नरेंद्र मोदी सुद्धा एवढा विकास बारामतीचा करू शकत नाहीत. काय सांगताल आपण? बारामती तालुक्यात आता पवार विरुद्ध पवार असा जंगी सामना रंगला चाललेला आहे. लाटेकर कोणाला साथ देतील?
अजितदादांनाच.
का अजितदादाच का?
विकास भरपूर केलेला आहे.
होय का? काय सांगताल बाबा? नमस्ते. ज्येष्ठ ग्रामस्थ आहेत, काय सांगताल आपण?
पवार आमचं एक दैवत आहे.
बर
पवारांनाच मत, मग कोणताही पवार असो.
बर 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 अजूनही काय ग्रामस्थ आहेत? बाबा काय सांगताल? पवार विरुद्ध पवार असा सामना चाललेला आहे, तुतारी चालेल का घड्याळ चालेल?
घड्याळ.
घड्याळच का?
अजितदादांनी भरपूर काम केलेत आणि दादा नाही तर काय नाही ह्या तालुक्यात.
बर. बर, दादा नाही तर काय नाही. काही नवयुवक देखील आहेत, काय सांगशील मित्रा?
घड्याळ.
का घड्याळच का?
विकास.
विकास का मित्रा तुमचं काय म्हणणं आहे?
हा.
घड्याळ.
घड्याळच. तुझं काय मित्रा? घड्याळच.
घड्याळ.
मध्ये काही युवती आहेत, महिला वर्ग आहेत, त्यांचे मत आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. नमस्ते, काय सांगताल? घड्याळ विरुद्ध तुतारी असा जंगी सामना बारामती तालुक्यात होत आहे, पवार विरुद्ध पवार अशी लढत होत आहे, काय सांगताल? कोणाची पारड जड आहे?
अजितदादा.
का अजितदादाच का?
अजितदादांनी म्हणजे गावाचा आमच्या भरपूर विकास केलेला आहे, निधी पण दिलेला आहे आणि महिलांना लाडकी बहीण योजना जी सुरू केली त्याच्यातून बऱ्याच महिलांना फायदा पण होत आहे त्याचा.
बर. लाडक्या बहिणीचा फायदा महिला वर्गाला झालेला आहे असं या युवतीचं म्हणणं आहे. काय सांगताल आपण? बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत चाललेली आहे,
हो, तर दादाच निवडून येतील, कारण दादांचं प्रत्येक क्षेत्रात काम आहे, जसे शैक्षणिक, रोजगार हमी, शेतकऱ्यांसाठी, परत महिलांसाठी आता दीड हजार रुपये त्यांनी सुरू केले आहे.
का दादाच का? बर.
त्यांचं जे त्यांनी पैसे दिलेत त्याचं मुलांच्या शिक्षणासाठी पण महिलांना घरात हातभार लागतोय.
आता लाटेकर कोणाला साथ देतील असं वाटतंय आपल्याला? दादा.
दादांनाच, कारण दादा हे.
ग्रामस्थ बसलेले आहेत, आपण त्यांची मतं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. बाबा नमस्ते. बारामती विधानसभेमध्ये पवार विरुद्ध पवार असा चुरशीचा सामना चाललेला आहे, संपूर्ण महाराष्ट्र राज्याचं लक्ष लागलेलं आहे. काय वाटतंय, लाटेकर कोणाला साथ देतील?
युगेंद्र पवारला.
युगेंद्र पवार का?
युगेंद्र पवार नवीन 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 नेतृत्व आहे आणि शरद पवारांनी जसं अजित पवारला त- तयार केला तसं युगेंद्र पवार त्याच्या पुढचं तयार होणार आहे.
बर. पवार साहेब युगेंद्र दादांना तयार करतील असं येथील लाटेकरांचं म्हणणं आहे. काय सांगताल तुम्ही?
हा, तेच सांगतो.
काय सांगताल तेच?
नवीन नेतृत्व पाहिजेच ना.
बर.
आता दादा जसे म्हणतात का नाही साहेबांना तुम्ही थांबा, आता दादा बी पासष्ट वर्षात गेले, पाच दहा वर्षांनी त्यांना बी थांबावंच लागेल ना, मग परत पुढं कोण?
हा हा. बर. हा हा. काय सांगताल आपण?
तेच सांगतो, कारण की काय झाले, ही जी मलिदा गँग आहे त्यांनी जे निधी पाठवला आहे त्याचा योग्य वापर नाही, ह्यांनीच त्यांची घराची किसे भरलेले आहेत.
काय? बर. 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 हा.
आणि नवीन नेतृत्व आलं तर नवीन पद्धतीने कामं होतील आणि आपल्या समाजामध्ये ज्या वडीलधाऱ्या लोकांचा मान ठेवायचा हा ठेवला जात नाही यांच्याकडून.
महिला आहेत, महिलांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. मावशी, बारामतीत पवार विरुद्ध पवार अशी लढत चाललेली आहे, तुतारी चालेल का घड्याळ?
तुतारी चालेल.
का तुतारी का?
तुतारीचीच गरज आहे आता नवीन पिढीला.
बर.
हं.
नवीन पिढीला तुतारीची गरज आहे असं या महिलेचं म्हणणं आहे. बाबा नमस्ते, काय सांगताल आपण?
तुतारी.
का तुतारीच का?
नवीन ने- नेतृत्व आहे.
नवीन नेतृत्व का पाहिजे?
आता पाहिजे ना, आता झाली की आता आता रिटायर व्हायची वेळ आली आहे, तर नवीन माणूस नको तयार व्हायला.
बर. प्रचाराच्या अंतिम टप्प्यामध्ये लाटे गावातील काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा आपण प्रयत्न केला. सोमेश्वर रिपोर्टरसाठी मी महेश जगतापसह विजय लकडे, बारामती लाटे.